स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. Mhada Pune lottery September दोन हजार पंचवीस याची प्रारूप यादी प्रसिद्ध झालेली आहे. आम्ही प्रारूप यादीनुसार स्कीम आणि कॅटेगरी वाईज किती अर्ज आले आहेत त्याचे डिटेल्स देत आहोत. आपण हे लक्षात घ्यायचंय, अपात्र अर्ज पात्र ठरल्यानंतर काही स्कीम आणि कॅटेगरीमध्ये फायनल लिस्टमध्ये थोडाफार फरक होऊ शकतो. पुणे मंडळ गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ mhada सोडत सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी पात्र अर्जांची प्रारूप यादी म्हाडाकडून वेबसाईटवर अपडेट करण्यात आली आहे. त्यानुसार म्हाडाकडून त्र्याऐंशी ॲप्लिकेशन ड्राफ्ट ॲक्सेप्टेड लिस्टमधून काढून टाकण्यात आले आहेत. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या प्रारूप यादीमध्ये दोन लाख तेरा हजार बारा अर्ज होते. आता चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या ड्राफ्ट ॲक्सेप्टेड लिस्टनुसार दोन लाख बारा हजार नऊशे एकोणतीस अर्ज आहेत. याचाच अर्थ त्र्याऐंशी अर्ज ड्राफ्ट लिस्टमधून कमी झालेले आहेत. म्हाडाकडून ए आणि बी टाईपच्या स्कीम वेगळ्या असूनही ए आणि बी स्कीमची घरे एकत्र करून दाखवली आहेत. त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने ए आणि बी स्कीमचे कॅटेगरी वाईज बायफर्केशन करून म्हणजे वेगळे करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. Niwas Marunji scheme number आठशे चौदा ए आणि आठशे चौदा बी, वन बी एच के आणि one point five B H केची एकशे बहात्तर घरे आहेत इथे. ए आर कॅटेगरीमध्ये स्कीम नंबर आठशे चौदा बी या कॅटेगरीमध्ये सात घरांसाठी एक अर्ज, म्हणजे इथे हे अर्जदार विजेते झालेले आहेत. सी जी कॅटेगरीमध्ये सात घरांसाठी ए स्कीममध्ये एक अर्ज आणि बी स्कीममध्ये दोन अर्ज, म्हणजे हे तीनही अर्जदार इथे विजेते झालेले आहेत. डी एफ बी स्कीममध्ये सात घरांसाठी एक अर्ज, म्हणजे इथे हे अर्जदार विजेते झालेले आहेत. डी टी ए स्कीममध्ये तीन घरांसाठी नऊ अर्ज, ई एक्स तेरा घरांसाठी ए स्कीममध्ये सात अर्ज आणि बी स्कीममध्ये पंधरा अर्ज, एफ एफ दहा घरांसाठी शून्य अर्ज, म्हणजे इथे कोणीही अर्ज केलेला नाही. जनरल पब्लिक चव्वेचाळीस घरांसाठी ए स्कीममध्ये दोनशे चौऱ्याण्णव अर्ज आणि बी स्कीममध्ये चारशे पन्नास अर्ज. जे आर दहा घरांसाठी शून्य अर्ज, एम ई सात घरांसाठी शून्य अर्ज, म्हणजे ह्या दोनही ठिकाणी कोणीही अर्ज केलेला नाही. पी एच पाच घरांसाठी ए स्कीममध्ये सहा अर्ज आणि बी स्कीममध्ये तेरा अर्ज. एम पी एम एल ए सात घरांसाठी शून्य अर्ज, म्हणजे इथे कोणीही अर्ज केलेला नाही. एस सी बारा घरांसाठी ए स्कीममध्ये पंचेचाळीस अर्ज आणि बी स्कीममध्ये पन्नास अर्ज. एस जी सतरा घरांसाठी ए स्कीममध्ये दहा अर्ज आणि बी स्कीममध्ये बावीस अर्ज. एस टी एकवीस घरांसाठी ए स्कीममध्ये तीन अर्ज आणि बी स्कीममध्ये पाच अर्ज, म्हणजे इथे हे अर्जदार विजेते झालेले आहेत. एन टी दोन घरांसाठी ए स्कीममध्ये एकोणीस अर्ज आणि बी स्कीममध्ये एक्केचाळीस अर्ज इथे आलेले आहेत.
Mindspace Residency Phase one Lohgaon scheme number आठशे अठ्ठ्याऐंशी ए आणि आठशे अठ्ठ्याऐंशी बी. वन बी एच के आणि टू बी एच केची बत्तीस घरे आहेत इथे. ई एक्स कॅटेगरीमध्ये दोन घरांसाठी ए स्कीममध्ये सात अर्ज आणि बी स्कीममध्ये चोपन्न अर्ज. जनरल पब्लिक वीस घरांसाठी ए स्कीममध्ये दोनशे छत्तीस अर्ज आणि बी स्कीममध्ये आठशे ऐंशी अर्ज. जे आर एका घरासाठी एक अर्ज, म्हणजे इथे अर्जदार विजेते झालेले आहेत. पी एच एका घरासाठी दहा अर्ज. एस सी तीन घरांसाठी ए स्कीममध्ये तेवीस अर्ज आणि बी स्कीममध्ये एकशे अकरा अर्ज. एस जी दोन घरांसाठी ए स्कीममध्ये सोळा अर्ज आणि बी स्कीममध्ये पन्नास अर्ज. एस टी तीन घरांसाठी ए स्कीममध्ये पाच अर्ज आणि बी स्कीममध्ये चोवीस अर्ज इथे आलेले आहेत. Tanish Park Charholi scheme number आठशे तेहतीस ए आणि आठशे तेहतीस बी. वन बी एच के आणि टू बी एच केची एकोणपन्नास घरे आहेत इथे. ए आर कॅटेगरीमध्ये बी स्कीममध्ये दोन घरांसाठी सहा अर्ज. सी जी कॅटेगरीमध्ये बी स्कीममध्ये दोन घरांसाठी आठ अर्ज. डी एफ दोन घरांसाठी ए स्कीममध्ये एक अर्ज आणि बी स्कीममध्ये एक अर्ज. इथे हे दोन्ही अर्जदार विजेते झालेले आहेत. डी टी ए स्कीममध्ये एका घरासाठी पाच अर्ज. ई एक्स चार घरांसाठी ए स्कीममध्ये पाच अर्ज आणि बी स्कीममध्ये अडतीस अर्ज. एफ एफ बी स्कीममध्ये चार घरांसाठी एक अर्ज, म्हणजे इथे अर्जदार विजेते झालेले आहेत. जनरल पब्लिक पंधरा घरांसाठी ए स्कीममध्ये दोनशे चौसष्ट अर्ज आणि बी स्कीममध्ये सहाशे छत्तीस अर्ज. जे आर चार घरांसाठी ए स्कीममध्ये एक अर्ज आणि बी स्कीममध्ये दोन अर्ज, म्हणजे इथे हे अर्जदार विजेते झालेले आहेत. एम ई दोन घरांसाठी शून्य अर्ज, म्हणजे इथे कोणीही अर्ज केलेला नाही. पी एच बी स्कीममध्ये एका घरासाठी तेरा अर्ज. एम पी एम एल ए दोन घरांसाठी शून्य अर्ज, म्हणजे इथे कोणीही अर्ज केलेला नाही. एस सी ए स्कीममध्ये दोन घरांसाठी सत्तावीस अर्ज. एस जी सहा घरांसाठी ए स्कीममध्ये पाच अर्ज आणि बी स्कीममध्ये त्रेचाळीस अर्ज. एस टी ए स्कीममध्ये दोन घरांसाठी बारा अर्ज इथे आलेले आहेत. Mhada ने ए आणि बी स्कीमची घरे एकत्र करून दाखवल्यामुळे आम्हाला इथे विजेत्यांची नावे सांगण्यास थोडे कन्फ्युजन होत आहे. आमच्या Geeta's Gyan चॅनलतर्फे सर्व विजेत्यांचे हार्दिक अभिनंदन करत आहोत. आपल्याला आम्ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आता आपण आमच्या चॅनलला जॉईनही करू शकता. धन्यवाद.